नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज अ, अकरावी ॲडमिशन संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. खरं तर ही बातमी आपल्या महा F Y J C admission dot in या वेबसाईटवरती येणं अपेक्षित होतं, परंतु अद्याप त्याची अ, कोणत्याही प्रकारची अपडेट दिलेली नाही. परंतु लोकसत्ता न्यूज आणि विविध चॅनेलला ही बातमी यूट्यूबवरती आलेली आहे. ती अशी आहे की अकरावीची प्रोसेस जे लांबणीवर पडलेली आहे. अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला होत असलेल्या विलंबामुळे विद्यार्थी हतबल झाले असताना आता पहिली गुणवत्ता यादी पुन्हा लांबणीवर पडणार आहे. तीन वेळा लांबणीवर जाऊन अखेरीस सव्वीस जून रोजी जाहीर होणे अपेक्षित असणारी पहिली गुणवत्ता यादी आता पुन्हा रखडली आहे. ही यादी जाहीर होण्यास आणखी चार ते पाच दिवसांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष पुरते कोलमडण्याची शक्यता असल्याने पालकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला दरवर्षी विलंब होत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेता यंदा राज्य मंडळाने दहावीचा निकाल जवळपास पंधरा दिवस लवकर जाहीर केले. मात्र पहिल्या दिवसापासून निर्माण होत असलेल्या तांत्रिक अडचणींमुळे प्र प्रवेश प्रक्रियेचा पुरता बोजवारा उडाला आहे. अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या सुरुवातीला निर्माण झालेल्या तांत्रिक अडचणींमुळे विद्यार्थ्यांना नोंदणीच्या टप्प्यावरच अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. याच तांत्रिक अडचणीमुळे दहा जून रोजी जाहीर होणारी पहिली गुणवत्ता यादी ही सव्वीस जून रोजी जाहीर करण्यात येणार असल्याचे शिक्षण संचालनालयाकडून जाहीर करण्यात आले होते. मात्र अल्पसंख्याक कोट्याबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयावर राज्य सरकारने काढलेल्या नव्या शासन निर्णयानुसार संकेतस्थळामध्ये काही बदल करावे लागणार आहेत. हे बदल करण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. त्यामुळे सव्वीस जून रोजी जाहीर करण्यात होणारी पहिली प्रवेश यादी आता पुन्हा चार ते पाच दिवस पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे शिक्षण संचालक महेश पालकर यांनी सांगितले. प्रवेश प्रक्रिया कशी लांबली? तर अकरावी प्रवेश प्रक्रिया जाहीर झाल्यानंतर एकवीस मेपासून अर्ज नोंदणीला सुरुवात झाली होती. तर सर्वात मोठी बातमी अशी आहे की दहा जून नंतर सव्वीस जून आणि आता चार ते पाच दिवस पुढं म्हणजे तीस जूनला यादी लागण्याची शक्यता आहे. याबाबत विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे की तीस जूनला कॅप राऊंडची पहिली यादी ही लागण्याची शक्यता आहे. धन्यवाद.